मी सर्व मराठी कलावंतांचं आणि सर्व माझ्या मित्रांचं मनपूर्वक धन्यवाद यासाठी देतो की त्यांनी एक अपॉर्च्युनिटी या डोंबिवली शहरासाठी दिली. खरं तर ते देशात आणि परदेशात बऱ्याच ठिकाणी क्रिकेट खेळण्यासाठी आणि एक मराठी आणि मराठी भाषा, या मराठी भाषेचा असणाऱ्या कलावंतांमधील विविध गुण आणि त्याचबरोबर आपली संस्कृती एक सातासमुद्रापर्यंत गेली पाहिजे, पलीकडे गेली पाहिजे, यासाठी ते सातत्याने प्रयत्न करतात. आणि डोंबिवली हे शहर आपल्याला सर्वांना माहीत आहे की एक सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातं आणि अशा शहरामध्ये या सर्व कलाकारांनी येऊन हा एक वेगळी अशी एन्जॉयमेंट, खरं तर सिने कलाकार यांना पाहणं हे आणि त्यांना प्रत्यक्षात त्यांच्याबरोबर दिवस काढणं हे डोंबिवलीकरांसाठी फार एक वेगळं असं मला वाटतं आकर्षण पण असेल आणि त्यांच्यासाठी एक फार मोठी पर्वणीही असेल. त्यामुळे मी पुन्हा एकदा या सर्वांचं या शहरामध्ये खूप खूप स्वागत करतो.
पुण्यामध्ये, पुणे शहरामध्ये जसं संस्कृती आणि शिक्षण हे दोन महत्त्वाचे विषय आहेत, त्यानंतर महाराष्ट्रात डोंबिवली हे शहर सांस्कृतिक आणि शिक्षण या दोन्ही बाबतीत येतं. रवींद्र चव्हाण सरांनी ही स्पर्धा घेतली. या निमित्तानं खूप वर्षांनी एकत्र एवढे कलाकार 2 दिवस एकत्र राहणार आहेत. आमचा आकाश पेंढारकर हा मागचे 20-25 वर्ष काम करतोय, ते आणि त्यांची सगळी टीम ज्या पद्धतीनं राबतीये, हे जे संयोजन आहे म्हणजे डोंबिवलीतल्या आणि आसपासच्या पार ठाण्यापर्यंत सगळ्यांनी यावं, ही स्पर्धा पाहिला. तुमचे आवडते कलाकार तुमच्या आवडत्या शहरामध्ये क्रिकेटचा धुमाकूळ घालणार आहेत.
राजकीय
खूप सुंदर ॲक्टिव्हिटी आहे आणि कुठल्या शहरात होतीये ते पण खूप महत्त्वाचं असतं, कोण घेतंय हे महत्त्वाचं असतं. त्यामुळं सगळेच कलाकार, मुलं मुली आपापलं शूटिंग थांबवून मागचे 2 दिवस प्रॅक्टिस करतायत आणि 2 दिवस इथं राबतायत. आम्ही क्रिकेटचा प्रचंड आनंद घेणार आहोत आणि डोंबिवलीकरांच्या पाहुणचाराचाही आनंद घेणार आहोत, जो घेतोय खरं तर. अप्रतिम जेवण, अप्रतिम व्यवस्था, सगळी धमाल येते.
आकाश असेल, संदीप जुवटकर असेल, आमचा ऋतुराज फडके असेल, ही सगळी कलाकारांची टीम एकत्र गेलेली आहे आणि आम्ही सगळेच कलाकार क्रिकेट खेळायला आलोय. खूप मस्त डोंबिवलीत जवळजवळ 80 ते 100 मराठी कलाकार, अभिनेते, अभिनेता अभिनेत्री खेळायला आलेत. खूप मस्त वाटतंय आणि मजा येईल. खूप मस्त वाटतंय. आम्ही खूप खूप सगळे खूप एक्सायटेड आहोत. वहिनींबरोबर आहे तितिशा तावडे मॅम, सिद्धार्थ बोडके यांच्या मिसेस आणि सिद्धार्थ माझा भाऊ आहे, त्यामुळे मी त्यांना प्रेमाने वहिनी म्हणतो. खूप म्हणजे सगळेच मित्र आहेत. संजू दादा आहेत, प्रथमेश परब आहे, प्रवीण तरडे आमचे सर आहेत, त्याच्यानंतर आमचा बरीच लोक आहेत, पण खेळायला खूप मजा येईल. हार्दिक आहे आमचा.
कोण जिंकणार, कोण हरणार, काय तुम्हाला?
मला असं वाटतं की क्रिकेट जिंकणार आणि आम्ही सगळेच, आम्ही या त्या कार्यक्रमाने सगळेच कलाकार खेळत असतो, पण हे गॅदरिंग आहे कलाकारांचं. इथे सगळे आम्ही भेटतोय आणि क्रिकेट सगळ्यांनाच आवडतं, आम्ही खेळतोय. तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल आणि सपोर्ट करा आमच्या टीमला.
Jilha Varta, जनतेचा आवाज.